नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. आपल्या स्पेशल GKच्या बॅचमध्ये आपण समाजसुधारक बघतोय आणि ह्या समाजसुधारकामध्ये आणखीन एक महत्त्वाचा दुसरा भाग आपण बघूयात. याच्यापूर्वी भाग 1 आपण बघितलेलं होतं आणि या भाग 1 मध्ये आपण महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी अगदी डिटेलमध्ये माहिती आपण बघितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण काय करूयात, जेवढे पण भाग दुसरा आहे त्याच्यामध्ये दोन व्यक्तिमत्व आपण बघूयात. उदाहरणार्थ महर्षी धोंडो केशव कर्वे आणि राजर्षी शाहू महाराज असे दोन व्यक्तिमत्व आपण या व्हिडिओमध्ये काय करणार आहोत, बघणार आहोत. असे छोटे छोटे तुमचे भाग राहतील, एक अर्धा अर्धा तासाचे तुम्हाला काय करणार आहे मी व्हिडिओ घेणार आहे. ओके, चला. आणि शक्य झालं तर तुमच्या मित्रापर्यंत हा जो काही कोर्स आहे तो कोर्स नक्कीच काय करा तुम्हाला शेअर करायचा, सांगायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील एक क्वालिटीचं मटेरियल भेटून जाईल. ओके, चला. हे तर पहिले व्यक्तिमत्व आपले, पहिले व्यक्तिमत्व तर ते येतं राजर्षी शाहू महाराज. ओके, राजर्षी शाहू महाराज यांचा जो काही जन्म झालेला आहे, यांचा जन्म झाला आहे कागल या ठिकाणी. ओके, यांचा जन्म आहे 26 जूनला, साधारणतः 26 जून 1874मध्ये जन्म आहे. राजर्षी शाहू महाराजांचा 26 जून 1874ला जन्म आहे आणि 26 जून तो काय दिवस आहे, कुठे झाला होता यांचा जन्म? यांचा जन्म झाला आहे कागल या ठिकाणी. कागल कुठे येतं? कोल्हापूर संस्थान, कोल्हापूरमध्ये येतं, लक्षात ठेवा. कोल्हापूरमधील कागल या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे 26 जून 1874मध्ये आणि त्यांचं जे काही निधन झालेलं आहे ते मृत्यू झालं होतं 1922 मध्ये, कुठं? पन्हाळा लॉज या ठिकाणी. ठीक आहे, पन्हाळा लॉज या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे, निधन झालेलं आहे. हे दोन प्रश्न लक्षात ठेवा. आणि 26 जून जो काही दिवस आहे, 26 जूनचा दिवस, हा वाला दिवस आपण काय करतो, महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा करत असतो. सामाजिक न्याय दिन लक्षात ठेवा. सामाजिक न्याय दिवस कधी असतं, कोणा जयंती आहे असं जर विचारलं तर ते येतं येस पन्हाळा लॉज मुंबई या ठिकाणी येतं, मुंबईमध्ये ॲक्च्युली हे मुंबईमध्ये येतं. आणि सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा करतो आपण आपले राजर्षी शाहू महाराज यांचं जयंती कागल या ठिकाणी. यांचं पूर्ण नाव काय असेल? राजर्षी शाहू महाराज यांचं संपूर्ण नाव आहे यशवंतराव जयसिंगराव घाटगे, घाटगे नाही घाटगे, लक्षात ठेवा. हे पूर्ण नाव कोणाचं असेल तर ते आहे राजर्षी शाहू महाराज यांचं. समज तुम्हाला कळालं? हे तुम्हाला कळालं का? आणि मुंबईमध्ये आहे पन्हाळा लॉज. ओके, सॉरी, पुणे झालं का हे? अच्छा, मुंबई या ठिकाणी आहे.
मुंबई या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. आणि कागल कोल्हापूरमध्ये त्यांचा जन्म झाला आहे 26 जून कधी 1874 मध्ये. त्यानंतर त्यांचं मूळ नाव हे आता सांगितलं या ठिकाणी, ते हे इथं आलं मूळ नावाचं. आणि यांनी दत्तक पुत्र येते ॲक्च्युली, हे दत्तक गेले येतं कोल्हापूर संस्थानाने यांना दत्तक घेतलेलं आहे. आणि दत्तक विधान मंजूर झाल्यानंतर हे काय म्हणले तर राजे म्हणले तर कोल्हापूर संस्थानाचे राजे, लक्षात ठेवा. दत्तक कधी गेले ते हे राजा शाहू महाराज हे दत्तक गेले होते आपल्या 10 वर्ष त्यांचं वय होतं त्यावेळेस. 1884 मध्ये हे दत्तक गेलेले आहेत. 1884 मध्ये दत्तक गेलेत आणि राज्याभिषेक यांचा झाला आहे 1894 मध्ये, लक्षात ठेवा. म्हणजे राजर्षी शाहू महाराज यांचं जो काही राजा कधी म्हणले ते राजा शाहू महाराज हे 1894 मध्ये बनले, म्हणजे 20व्या वर्षी राजर्षी शाहू महाराज यांचं काय झालं आहे राज्याभिषेक संपन्न झालेला आहे. 84 मध्ये दत्तक गेले तर कोल्हापूर संस्थानामध्ये. कोल्हापूर संस्थानामध्ये ज्यावेळेस त्यांचा राज्याभिषेक झाला त्याच्यानंतर त्यांनी कामाला सुरुवात केलं. आणखीन महत्त्वाचं 1895 मध्ये त्यांनी शाहूपुरी गुळाची बाजारपेठ वसवली. खूप महत्त्वाचं क्वेश्चन लक्षात ठेवा हे. 1895 मध्ये शाहूपुरी नावाचे गुळाची बाजारपेठ वसवलेली आहे आपल्या कोल्हापूर या ठिकाणी. हे कोल्हापूर हे संपूर्णतः त्यांचं नगरी आहे, कोल्हापूर नगरी लक्षात ठेवा. त्यानंतर आहे 1896 मध्ये त्यांनी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना केलेलं आहे. कधी? 1896 मध्ये आहे व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग. आणि बोर्डिंग भरपूर केलं, भरपूर स्थापना केली असल्यामुळं बोर्डिंग असू द्या किंवा वसतिगृह असू द्या, हॉस्टेल्स साधारणतः त्याला म्हणतो, तर ते जास्तीत जास्त स्थापन केल्यामुळे यांना काय म्हणतात, यांना म्हणतो आपण भारतातील वसतिगृहाचे जनक. वसतिगृहाचे जनक म्हणून कोणाला ओळखत असेल तर ते व्यक्ती येतं राजर्षी शाहू महाराज, वसतिगृहाचे जनक. कळलं? व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना केली. वेगवेगळ्या व्यक्तींसाठी त्यांनी बोर्डिंग वगैरे सुरू केलं आहे, तर शिंप्यांसाठी वेगळं, न्हाव्यांसाठी वेगळं, वेगवेगळे. त्यानंतर वेदोक्त प्रकरण बघा, क्वेश्चन विचारतील की वेदोक्त प्रकरणाचा संबंध कोणत्या समाजसुधारकाशी आहे किंवा कोणत्या व्यक्तीशी आहे विचारतील. वेदोक्त प्रकरण ज्या वेळेस पंचगंगा नदी आहे कोल्हापूरमध्ये, या पंचगंगा नदीच्या काठी ज्यावेळेस स्नान करण्यासाठी ज्यावेळेस राजा शाहू महाराज गेले होते त्यावेळेस तिथे एक भटजी, त्यांचे निवडलेले जे काही भटजी होते ते भटजी हे एक मंत्र म्हणत होते आणि तो मंत्र होता पुराणोक्त मंत्र म्हणत होते. आणि ॲक्च्युली पुराणोक्त मंत्र हे जे अस्पृश्य आहेत ना किंवा दलित आहेत ना त्यांच्यासाठी म्हटलं जात होतं आणि वेदोक्त मंत्र त्यांनी म्हणत नव्हते. ॲक्च्युली वेदोक्त मंत्र ब्राह्मणासाठी आहे, उच्च वर्गातील लोकांसाठी. मग त्यावेळेस ते वेदोक्त मंत्र म्हणत नाहीत असं कळल्यानंतर त्यावेळेस त्यांच्यासोबतील आणखी एक व्यक्ती होते, पंडित होते, पंडित राजाराम शास्त्री भागवत, यांच्या लक्षात आलं हे. त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी राजा शाहू महाराजांच्या दृष्टीत ते आणून दिलं की बाबा हे व्यक्ती जे आहेत ना ते पुराणोक्त मंत्र म्हणत आहेत, वेदोक्त मंत्र म्हणत नाहीत. त्यावेळेस त्यांना विचारलं राजा शाहू महाराजांनी की असं का करत होतो, मग त्यावेळेस त्यांनी ते पुराण वेदोक्त मंत्र म्हणण्यासाठी त्यांनी नकार दिलं, पुराणोक्त मंत्र त्यांनी म्हणत होते आणि त्यानंतर त्याला त्या पदावरून काढून टाकलं आहे राजर्षी शाहू महाराजांनी. हे जे प्रकरण घडलं ते वेदोक्त प्रकरण पंचगंगा नदीच्या काठी आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर 1900 मध्ये त्यांना महाराज ही पदवी महाराणी व्हिक्टोरिया यांच्याकडून काय भेटलेलं आहे. म्हणजे राजर्षी शाहू महाराजांना महाराज ही पदवी कुणी दिली असेल तर ती पदवी दिली आहे महाराणी व्हिक्टोरिया यांनी पदवी दिली आहे महाराज ही, लक्षात ठेवा. आणि 1902 मध्ये LLD पदवी केम्ब्रिज विद्यापीठाकडून त्यांना देण्यात आलेलं आहे. कुठली पदवी ही? LLD पदवी आहे, डॉक्टर ऑफ लॉ म्हणतो आपण. ओके, LLD पदवी राजर्षी शाहू महाराज LLD पदवी कोणी दिली असेल तर ते केम्ब्रिज विद्यापीठाने दिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त 1902 मध्ये राजर्षी शाहू महाराजांनी मागासलेल्यांसाठी नोकरीमध्ये 50% आरक्षण काय केलंय, दिलेलं आहे. म्हणजे आपल्या कोल्हापूर या संस्थांमध्ये 50% आरक्षण कोणासाठी, मागासलेल्या लोकांसाठी. एवढं मोठं निर्णय घेणारे जे काही राजे येतात तर त्यात राजर्षी शाहू महाराज लक्षात ठेवा. यांच्यासाठीचं यांचं जे काही शिक्षण आहे म्हणजे राजकीय शिक्षण थोडक्यात, राजा होण्याचं प्रशिक्षण कुठं झालं होतं, राजकोट या ठिकाणी झालं आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, अजमेरला राजकोटला त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं. 1906 मध्ये राजर्षी शाहू महाराजांनी श्री शाहू स्पिनिंग अँड विविंग मिलची स्थापना केलेलं आहे. Shri Shahu spinning and weaving mill, yes, त्यांनी आरक्षण दिलं होतं, त्यामुळे यांना काय म्हणतो आपण, यांना म्हणतो आपण आरक्षणाचे जनक. भारतामधील आरक्षणाचे जनक, चांगल्या कामासाठी त्यांनी हे केलेलं आहे, लक्षात ठेवा. याचा आता सध्या वापर किती होतो आपल्याला माहिती आहे. ते आरक्षण जनक कोणाला म्हणतो आपण, तर त्याचा राजर्षी शाहू महाराज. 1907 मध्ये दाजीपूर या ठिकाणी भोगावती नदीवरती त्यांनी काय बांधून घेतलेलं आहे, महाराणी तलाव बांधून घेतलेलं आहे. म्हणजे भोगावती नदी सगळ्यांना माहिती असेल, ही जी नदी आहे ना ही पंचगंगा नदीची उपनदी आहे आणि या ठिकाणी एक धरण बांधलं, त्याचं नाव आहे राधानगरी डॅम. या ठिकाणी एक धरण बांधलं होतं, त्या धरणाचं नाव आहे राधानगरी, राधानगरी डॅम बांधलं होतं. आणि या जलाशयाचं नाव काय असेल, त्या धरणाच्या जलाशयाचं नाव आहे लक्ष्मी सागर जलाशय किंवा लक्षात ठेवा लक्ष्मी सागर जलाशय किंवा लक्ष्मी तलाव दाजीपूर या ठिकाणी. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील पहिलं अभयारण्य कुठलं असेल तर ते आहे दाजीपूर अभयारण्य. संपूर्ण महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य दाजीपूर अभयारण्य, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे 1911 मध्ये सत्यशोधक समाज स्थापना त्यांनी केलेलं आहे. हे कुठलं सत्यशोधक समाज आहे, हे महात्मा फुले यांनी स्थापन केलेलं नाही, त्यांनी स्वतः शाहू प्रणीत किंवा शाहू महाराजांच्या विचारानं चालणारं सत्यशोधक समाज स्थापना त्यांनी 1911 मध्ये केलं आहे. आणि या सत्यशोधक समाजाच्या समाजाची स्थापना करून त्यांनी याचे अध्यक्ष कोणाला नेमलं असेल, तर याची अध्यक्षता भास्करराव जाधव.
भास्करराव जाधव म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी स्थापन केला 11 जानेवारी 1911ची स्थापना आहे, 11 1 11. ओके. आणि कधी ह्या सत्यशोधक समाजाची, मग याचे अध्यक्ष कोण असतील तर ते भास्करराव जाधव. कळा तुम्हाला? तीन सत्यशोधक तुम्हाला समाज लक्षात ठेवायचे, तीन. एक महात्मा ज्योतिबा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 मध्ये सुरू केलं होतं सत्यशोधक समाज पुण्यामध्ये. त्यानंतर हे येतं भास्करराव जाधव हे अध्यक्ष असलेले किंवा राजर्षी शाहू महाराजांनी स्थापन केलेलं सत्यशोधक समाज म्हणजे 1911चं. आणि मुस्लिम सत्यशोधक समाज आहे, त्या मुस्लिम सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष होते, याचे संस्थापक होते ते आहेत हमीद दलवाई, जे पुण्यामध्ये आहेत. मुस्लिम सत्यशोधक समाज हमीद दलवाई पुणे. समजले हे प्रश्न, ह्या पॉईंट समजला तुम्हाला? चला त्यानंतर पॉईंट टू पॉईंट पेपरला विचारते, लक्षात ठेवा. त्यानंतर 1913 मध्ये किंग एडवर्ड ॲग्रिकल्चर इन्स्टिट्यूटची स्थापना केली होती. त्यानंतर 1918 मध्ये त्यांनी बलुतेदारी पद्धत आणि कुलकर्णी वतने काय केलं, रद्द केला आहे किंवा बंद केलेलं आहे. ते त्या समाजामध्ये 18 अलुतेदार आणि 12 बलुतेदार असायचे. त्यांचं त्यांचं काम ठरवून दिलं असायचं. कुंभारांना मडके बनवण्याचं काम करायचं, चांभारांना फक्त चपला शिवायचं काम करायचं, न्हावीने फक्त हे करायचं म्हणजे कटिंग करण्याचं काम करायचं, शिंपी नुकतं कपडे शिवायचे, असे काय आहेत ना. हे सगळे सगळे 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार आहेत. मग हे फक्त एखादा व्यक्ती फक्त एकच व्यवसाय करावं असं पण काय नाही, त्याला जो दुसरा व्यवसाय अगदी छानपणे जमत असेल तर तो दुसरा पण व्यवसाय करू शकायला पाहिजे बाबा. म्हणून त्यांनी 12 बलुतेदारी आहेत ना, ही बलुतेदारी पद्धतीने रद्द केली आहे, बंद केली आहे. आणि कुलकर्ण्यांना त्यावेळेस वतने मिळायची, 500 एकर 1000 एकर त्यांना शेतं मिळायची करून खाण्यासाठी सरकारकडून, वतनदार म्हणतो पण त्याला. म्हणजे कुलकर्णी वतने पण त्यांनी काय करत रद्द केलं आहे. 1918 मध्ये मिश्र व आंतरजातीय विवाहाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आपल्या संस्थानामध्ये खूप महत्त्वाचा निर्णय आहे, ठीक आहे ना. मिश्र आणि आंतरजातीय विवाहाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मिश्र म्हणजे एका जाती सोडून दुसऱ्या जातीमध्ये देखील तुम्ही विवाह करू शकता. त्यानंतर आहे 1919 मध्ये त्यांना राजर्षी ही पदवी देण्यात आलेलं आहे. कुणी दिली असेल यांना ही पदवी? तर कानपूर आणि कानपूर, कानपूर आहे कानपूर, कानपूरच्या जनतेने त्यांना ही पदवी दिली आहे. कानपूरमधील एक जनता आहे कुर्मी समाज, कानपूरमधील कुर्मी समाजाने, उत्तर पश्चिममध्ये येतं कानपूर, उत्तर पश्चिममध्ये कानपूर आहे ना, कानपूर विद्यापीठ पण आहे आणि कानपूर विद्यापीठाचं नाव यांच्या नावानंच आहे, राजर्षी शाहू महाराजांच्या नावानं. कानपूर कुर्मी समाज या ठिकाणी जनतेने त्यांना राजर्षी ही पदवी दिलेली आहे. त्यामुळे राजर्षी पदवी त्यांना कोणी दिली असेल विचारतील तुम्हाला, राजर्षी पदवी आणि महाराज ही पदवी, महाराज पदवी 1900 मध्ये महाराणी व्हिक्टोरिया यांच्याकडून. त्यानंतर बघा 1920 मध्ये मानगाव परिषदेचे ते शिल्पकार आहेत, अध्यक्ष नाहीत. हा, मानगाव परिषदेचे अध्यक्ष तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मात्र मानगाव परिषदेचे शिल्पकार कोणी किंवा कोणी भरवली होती ही मानकाई परिषद, तर ते राजर्षी शाहू महाराजांनी. 1920 मध्ये मराठा पीठ स्थापन करण्यात आलं आणि त्या पीठावरती त्याचे अध्यक्ष म्हणून सदाशिव लक्ष्मण पाटील बेनाडीकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मराठा पीठ, स्वतंत्र मराठा पीठ स्थापन केलं आणि त्याच्यावरती कोणाला नेमलं, सदाशिव लक्ष्मण पाटील बेनाडीकर यांचं नियुक्ती करण्यात आलेलं आहे. यशवंतराव मोहिले नावाचे व्यक्ती होतं, त्यांनी राजर्षी शाहू महाराज यांना म्हटलं होतं महाराष्ट्राचे ते गौतम बुद्ध आहेत. महाराष्ट्राचे गौतम बुद्ध असे कोणाला म्हणतात, राजर्षी शाहू महाराज यांना म्हणतात. मात्र त्याचं कोणी म्हटलं होतं तर ते आता यशवंतराव मोहिले यांनी. आणि महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी राजर्षी शाहू महाराज यांना म्हटलं होतं हे सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष आहेत. सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष आहेत. कोण आहेत? राजर्षी शाहू महाराज आहेत असं महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आणखीन एक दोन जे कोण कोणाला काय म्हटलं बघा. त्यानंतर राजर्षी शाहू महाराजांच्या दरबारामध्ये कवी कोण आहेत? राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापूर संस्थानामध्ये एक कवी होते, महानतम कवी. त्या कवीचं नाव आहे आप्पाजी धोंडीराम मोरतुळे. लक्षात ठेवायचं. दरबारी कवी म्हणतो आपण त्यांना किंवा राजकवी म्हणतो आपण, ते राजांच्या दरबारामध्ये असतात त्यांचं. आप्पाजी धोंडीराम मोरतुळे यांनी मदत केलं होतं. राजर्षी शाहू महाराज यांनी कोणत्या कोणत्या वर्तमानपत्राला मदत केलेलं आहे? एक जागरूक आहे, दुसरं विजय मराठा आहे, कैवारी आहे, तेज आहे आणि मूकनायक आहे. जागरूक, विजय मराठा, कैवारी, तेज आणि मूकनायक. याच्या व्यतिरिक्त गणेश अक्काजी गवई, लक्षात ठेवा, गणेश अक्काजी गवई यांनी म्हटलं होतं आमचा अब्राहम लिंकन. राजर्षी शाहू महाराज हे कोण आहेत? हे आमचे अब्राहम लिंकन आहेत असं म्हटलं होतं. आणि प्रबोधनकार ठाकरे यांनी म्हटलं होतं महाराष्ट्राचे सर्च लाईट, लक्षात ठेवा. त्यावेळेस राजर्षी शाहू महाराजांचं निधन झालं त्यावेळेस एक लेख लिहिला होता प्रबोधनकार ठाकरे यांनी, काय म्हणून की प्रबोधनकार ठाकरे म्हणजे हे बाळासाहेब ठाकरे यांचे वडील आहेत, लक्षात ठेवा. त्यांनी म्हटलं होतं आमचं ठीक आहे, आमचे सर्च लाईट विजले किंवा महाराष्ट्राचा सर्च लाईट विजला असं त्यांनी म्हटलं होतं. कळालं? तर ते राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयीचे पॉईंट महत्वाचे लक्षात ठेवलं हरकत नाही. चला त्यानंतर बघा आता आपण दुसरे व्यक्तिमत्व. दुसरे व्यक्तिमत्व महर्षी धोंडो केशव कर्वे. महर्षी कर्वे असं आपण त्यांना म्हटलं तरी काही हरकत नाही. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं पूर्ण नाव आहे धोंडो केशव कर्वे. धोंडो केशव कर्वे, ठीक आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे. त्यानंतर यांचा जन्म झाला आहे, महर्षी कर्वे यांचा जन्म आहे 18 एप्रिलचं, 18 एप्रिल 1858चा जन्म आहे. ओके, 18 एप्रिल 1858चा आहे. कुठं बाबा, कुठं झाला होता यांचा जन्म? यांचा जन्म झाला होता शरवली या गावी.
शेरवली कुठे येतं? रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. रत्नागिरी या जिल्ह्यातील शेरवली या ठिकाणी जन्म आहे कुणाचं? महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं. आणि यांचा मृत्यू आहे 1962 मध्ये. 1962 मध्ये मृत्यू आहे पुण्यामध्ये, लक्षात ठेवा. आणि जवळपास 104 वर्ष जगलेले हे समाजसुधारक आहेत. 104 वर्ष समाजसुधारक हे जगलेले आहेत 18 एप्रिल 1858 मध्ये. त्यांनी सातवीची परीक्षा देण्यासाठी त्यांनी कितीतरी किलोमीटर, कितीतरी मैल पायी प्रवास केलेले आहेत. त्यामुळे शिक्षणाचं काय आहे महत्त्व हे त्यांना माहिती आहे. त्यामुळं शिक्षण या क्षेत्रामध्ये त्यांचे खूप मोठं प्रगती किंवा खूप मोठं काम महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं आहे. गणित या विषयामध्ये ते BA केले आणि फर्ग्युसन कॉलेजमध्ये ते प्राध्यापक म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे. गणिताचा जो विषय आहे ना, तो विषय अगदी सोपं करून त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर त्यांचं दोन विवाह झाले, तर यांनी पुनर्विवाह केला आहे. पुनर्विवाह केला आहे गोदूबाई यांच्याशी. गोदूबाई या विधवेशी पुनर्विवाह केला, लक्षात ठेवा. म्हणजे त्यावेळेस विधवा पुनर्विवाह म्हणणंच चुकीचं आहे, समाज चुकीचं म्हणत होता. त्या काळामध्ये त्यांनी विधवा पुनर्विवाह स्वतः केलेत आणि लोकांना पण सांगितलं की विधवांचा पुनर्विवाह व्हायला पाहिजे, त्यांना पण जगण्याचा अधिकार आहे. लहान लहान वयामध्ये त्यांचं लग्न करून दिलेलं असतं आणि जरट विवाह पण होत असतो त्यावेळेस होत होता. ते एखादा जर आजोबाशी जर एखाद्या मुलीचं लग्न लावून दिला तर आजोबा किती दिवस जगणार आहेत? लवकर मरणारच आहेत. मग ते मेले तर ह्यांना वैधव्य प्राप्त होईल, ही बाई विधवा होईल. मग तिथं परत पुन्हा अख्खं आयुष्य त्यांनी तसंच काढायचं का? नाही ना. म्हणून काय केलं त्यांनी, विधवा पुनर्विवाह करण्याचा म्हणजे त्यांनी विधवा पुनर्विवाहाचा प्रचार करण्याचा प्रयत्न केला किंवा इनफॅक्ट विधवा विवाह स्वतः केलेला आहे. गोदूबाई यांच्याशी यांना आपण काय म्हणतो, यांना म्हणतो आपण बाया कर्वे, बाया कर्वे असं आपण यांना मानतो. त्यानंतर 1893 मध्ये वर्धा या ठिकाणी त्यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केलं आहे. विधवांचं जे काही विवाह आहे ना ते व्हायला पाहिजे म्हणून वर्धा या ठिकाणी त्यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना 93 मध्ये केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त 1896 मध्ये त्यांनी अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केलं आहे. जर पण बालक असतील, लहान मुलं वगैरे, तर ते जे अनाथ असतील त्यांना सांभाळण्याचं काम कोण केलं तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केले. लक्षात ठेवा, अनाथ बालिकाश्रमाची स्थापना 1896 मध्ये. 1910 मध्ये निष्काम कर्म मठाची स्थापना त्यांनी केलेलं आहे. लक्षात ठेवा, निष्काम कर्म मठ म्हणजे काय, म्हणजे तुम्ही कर्म करत राहा, मला फळाची अपेक्षा करायची नाही. तुम्हाला म्हणतो आपण निष्काम कर्म मठ. 1916 मध्ये त्यांनी महिला विद्यापीठाची स्थापना केलं आहे. 1916 मध्ये स्वतंत्र महिला विद्यापीठाची स्थापना त्यांनी केलं आहे आणि स्वतंत्र आहे SNDT म्हणजेच श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठ म्हणतो आपण. आणि स्वतंत्र महिला विद्यापीठ असणारं भारतातील पहिलं विद्यापीठ आहे. महिलांसाठीचं हे स्वतंत्र पहिलं विद्यापीठ आहे, लक्षात ठेवा, स्वतंत्र महिलांसाठीचं स्पेशल विद्यापीठ.
आणि हे विद्यापीठ स्थापन करण्यासाठी यांना प्रेरणा कुठून भेटली होती बाबा? म्हणजे यांना योजना कुठल्या डोक्यामध्ये आला असेल, म्हणजे प्रेरणा कुठे असेल यांच्या डोक्यामध्ये, तर ते जपान वुमन्स युनिव्हर्सिटी. ओके, जपानच्या महिला विद्यापीठाकडून त्यांनी काय घेतलं आहे, प्रेरणा घेतलेला आहे. जपान वुमन्स युनिव्हर्सिटीकडून त्यांनी प्रेरणा घेतली आहे. आणि ज्यावेळेस अल्बर्ट आईन्स्टाईनशी भेटले, जर्मनीला वगैरे गेले होते, अदर शिक्षणाच्या दौऱ्यात त्यांनी वेगवेगळ्या देशामध्ये महत्त्वाचं महत्त्वाचं केलेलं आहे. म्हणजे त्यांच्या ठिकाणी त्या देशामध्ये असणारं शिक्षण पद्धत जर आपण आपल्या भारतामध्ये आणलं तर किती भारी होईल. म्हणून स्वतंत्र महिला विद्यापीठ स्थापना केली. आणि स्वतंत्र महिला विद्यापीठाचे पहिले प्राचार्य कोण असतील तर ते येतं रा गो भांडारकर. रा गो भांडारकर आहेत ना, हे येतं SNDT विद्यापीठाचे पहिले प्राचार्य. याच्या व्यतिरिक्त 1928 मध्ये त्यांनी आत्मवृत्त नावाचं काय केलंय, एक आत्मचरित्र लिहिलं आहे, ज्याला आपण काय म्हणतो, लुकिंग बॅक असं म्हणतो आपण. लुकिंग बॅक नावाचं आत्मचरित्र जे आहे ना ते कुणाचं असेल तर ते यांचंच आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं. त्यानंतर यांचं एक मुलाचं नाव आहे रघुनाथ धोंडो कर्वे. लक्षात ठेवा, यांचा मुलगा आहे, कुणाचा मुलगा आहे, आपल्या महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा मुलगा आहे रघुनाथ धोंडो कर्वे. यांनी संतती नियमाचा प्रयोग केला आहे. Very very IMP. महाराष्ट्रामध्ये संतती नियमाचा प्रयोग कोणी केला असेल तर ते येतं संतती नियमाचा प्रयोग केलेला आहे रघुनाथ धोंडो कर्वे यांनी. यांनी संतती नियमन म्हणजे कुटुंब नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे यासाठीचं उत्तम उदाहरण. यांनी एक मासिक सुरू केलं होतं, समाज स्वास्थ्य नावाचं मासिक. कशासाठी बाबा? संतती नियमनाचं जर व्यवस्थितपणे जर आपण अवलंब केलं तर काय करू शकतो आपण, एक आपलं आरोग्यदायी जीवन जगू शकतो. ठीक आहे ना. मग समाजाचं स्वास्थ्य जर बिघडू द्यायचं असेल नसेल तर तुम्ही काय केलं पाहिजे, संतती नियमन केलं पाहिजे. समाज स्वास्थ्य नावाचं मासिक सुरू केलं होतं. 1921 मध्ये पहिले कुटुंब नियोजन केंद्र, ज्याचं नाव आहे राईट एजन्सी नावाचं, राईट एजन्सी कुटुंब नियोजन केंद्र कुठं, मुंबईमध्ये स्थापन केलं आहे कोणी, रघुनाथ धोंडो कर्वे यांनी. आणि ध्यास पर्व नावाचा जो काही फिल्म आहे चित्रपट, यांच्या जीवनावरती चित्रपट आला होता, त्याचं नाव ध्यास पर्व. रघुनाथ धोंडो कर्वे यांना 4 मुलं आहेत, लक्षात ठेवा. इरावती कर्वे तुम्ही नाव ऐकलं असेल, ते नाव इरावती कर्वे. इरावती कर्वे हे यांचे सून आहेत, इरावती कर्वे. त्यानंतर 1936 मध्ये महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची स्थापना कुणी केली असेल ते महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलेलं आहे. कुठलं? महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ, म्हणजे ग्रामीण भागामध्ये केलं, प्राथमिक शिक्षणाचा प्रसार झाला पाहिजे, समजलं. त्यानंतर आहे 1944 मध्ये समता संघाची स्थापना करण्यात आलं होतं. समता संघ, लक्षात ठेवा, समता संघ म्हटलं की महर्षी धोंडो केशव कर्वे. हा मान आणि समाज समता संघ म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समाज समता संघ आंबेडकर आहेत. त्यानंतर नाही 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 ते झाले ऑस्ट्रेलियामध्ये भारताचा ध्वज फडकवणारे ते व्यक्ती वेगळे, ठीक आहे. ते येतं र पु परांजपे, पुरुषोत्तम रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे, ते वेगळे येतं. ऑस्ट्रेलियामध्ये ध्वज फडकवणारे हे व्यक्ती वेगळे आहेत. त्यानंतर 1950 मध्ये बाल मनोहर मंदिराची स्थापना सातारा या ठिकाणी केलेलं आहे. कळालं? रँगलर परांजपे येते, करेक्ट. ओके, बाल मनोहर मंदिर 1950. 1958 मध्ये भारतरत्न पुरस्कार त्यांना भेटलेला आहे आणि हे पहिले महाराष्ट्राचे व्यक्ती आहेत, पहिल्या महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण असतील त्यांना आपल्या वयाच्या 100व्या वर्षी त्यांना भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. म्हणजे वय त्यांचं किती होतं? 100 वर्ष होतं. 1858 जन्म आहे, 1958 चालू आहे सध्या. हे होते महर्षी धोंडो केशव कर्वे. थोडक्यामध्ये शॉर्ट बट स्वीटमध्ये आपण काय केलं आहे हे समाजसुधारक बघतोय आणि समाजसुधारकाचं महत्त्वाचं कंटेंट, महत्त्वाचा भाग जो पेपरला 101% येऊ शकेल असं तुम्हाला मी सांगितलेलं आहे. महत्त्वाचे वन लाईनर असतात, काही गोष्टी बारीक सारीक आपले पुस्तक वाचताना आपल्याला समजत नाही, परंतु आपल्याला काय करावं लागेल, या गोष्टी या ठिकाणी समजून घ्यावं लागेल. बॅचमध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे समजून जाईल. या ठिकाणी कमेंट जास्त वाचत नाही इवन, बाकी फापट पसार काय सांगत बसत नाही, टाइमपास बिलकुल नाही, ॲड नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, कळलं? अगदी व्यवस्थितपणे आपलं लेक्चर हे चालू आहेत. इथे थांबूयात आपण, भेटूयात नेक्स्ट भाग तिसऱ्यामध्ये. असंच महत्त्वाचे महत्त्वाचे समाजसुधारक घेऊन परत एकदा आपण भेटूयात. इथं थांबूयात आणि कंटिन्यूपणे पाहत राहा, रेग्युलर लेक्चर करत राहा आणि तुम्हाला रिव्हिजन वेळेवरती करत राहा, कारण revision is a key of success. Okay, थांबूयात आपण. येणाऱ्या प्रत्येक परीक्षेत तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. Thank you. Jai Hind.